गेल्या तीन वर्षांपासून ST भाडेवाढ करण्यात आली नाही. राज्यातील बहुतांश नागरिक हे लालपरीने म्हणजेच एसटीने प्रवास करत असतात. सध्या एसटीने प्रवास केल्यास महिलांना अर्ध्या किमतीत तर वृद्ध नागरिकांना मोफत प्रवास आहे. परंतु आता ST महामंडळाने सरकारला पंधरा टक्क्यांनी भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव पाठवला आहे. वाढत्या महागाईमुळे पंधरा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महिला सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पन्नास टक्के सवलतीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचे प्रधान सचिव संजय सेठी यांच्याशी मंत्रालयात प्रधान सचिवांच्या माध्यमातून परिवहन विभागाचे प्रमुख आणि एडीजी यांच्यात प्राधिकरणाची बैठक पार पडली. या बैठकीत एसटीच्या रखडलेल्या भाडेवाढीबाबत निर्णय घेण्यात आला. त्यानुसार बैठकीत चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांनी एसटीच्या तिकीट दरात भाडेवाढ करण्यात आली असून एक फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीची भाडेवाढ होणार आहे, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हटले. एसटीची भाडेवाढ ही दरवर्षी करणं गरजेचं आहे. प्रवाशांना सर्व सोयी पुरवत असताना डिझेल सीएनजीचा दर दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तसेच कर्मचाऱ्यांचे पगार वाढले आहेत. ST महामंडळाची परिस्थिती पाहिली असता प्रत्येक दिवशी सुमारे तीन कोटी तर दर महिन्याला नव्वद कोटी रुपयांचा आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. त्यामुळे भाडेवाढीशिवाय पर्याय नाही, असं परिवहन मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तसेच राज्य सरकारने ज्या जुन्या सवलती आणि योजना सुरू केल्या आहेत त्यामध्ये इतर कोणतीही कटौती होणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत देण्यात आलेली पन्नास टक्के सूट ही कायम राहील. या सवलतीमुळेच ST महामंडळाचे उत्पन्न वाढले आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेत कटौती होणार नाही, असेही परिवहन मंत्र्यांनी स्पष्ट केले. याशिवाय एसटीच्या तिकीट दरात वाढ झाल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. या दरवाढीमुळे प्रवाशांना खिसा मात्र हलका करावा लागणार आहे. एका बाजूला दर वाढवले जात आहे, मात्र सुविधांच्या नावाने बोंब असल्याचं प्रवाशांकडून म्हटलं जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.